नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पितरांच्या विषयी अतिशय सुंदर सेवा बघणार आहोत. बघा, लवकरच पितृपक्ष चालू होतोय, पितृपंधरवडा चालू होतोय आणि या काळामध्ये आता येत्या 8 सप्टेंबरपासून पितृपक्ष चालू होतोय. आणि ज्या काही लोकांना बघा, आपले गुरुमाऊली नेहमी सांगत असतात की जर तुम्ही गुरूंची सेवा करताय तर त्याच्या आधी तुम्हाला तुमच्या पितरांची सेवा करावी लागते आणि तरच तुम्ही तुमच्या गुरूंची केलेली सेवा ही गुरूंपर्यंत पोहोचते. आता ते कसं बघा, आपण इकडे असतो, एका बाजूला आपण असतो, एका बाजूला आपले गुरु असतात आणि आपल्या दोघांच्या मध्ये आपले पित्र असतात. पण आपण ज्यावेळी आपल्या गुरूंची सेवा करतो ती कधी पोचते तर बघा, कधी कधी आपण म्हणतो ना की माझ्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत नाहीत, तर गुरूंची सेवेचं फल त्याच वेळी मिळतं ज्यावेळी तुम्ही तुमच्या पितरांची सेवा कराल, तुमचे पित्र संतुष्ट असतील तरच तुम्हाला तुमच्या गुरूंचाही आशीर्वाद मिळत असतो. एका बाजूला तुम्ही असता, एका बाजूला तुमचे गुरु असतात, मग स्वामी असो, दत्त महाराज असो, कोणीही असो, पण तुमच्यामध्ये तुमचे पित्र असतात आणि तुम्ही केलेली गुरूंची सेवा ही गुरूंपर्यंत पोहोचत नाही. कधी पोचते? ज्यावेळी मधले पित्र संतुष्ट असतील, त्यांची सेवा तुमच्यापर्यंत होईल तरच गुरूंचीच केलेली सेवा त्यांच्यापर्यंत पोहोचत असते. कारण आपले पित्र हे आपण केलेली सेवा गुरूंपर्यंत पोहोचू देत नसतात. म्हणून आधी पितरांची सेवा करा आणि मग गुरूंची सेवा करा असे आपले नेहमी गुरुमाऊली सांगत असतात. तर रोज जर तुम्हाला तुमच्या पितरां आता हे करणं रोज करणं आहे, पण तुम्हाला काही कारणांमुळे जर रोज पितरांची सेवा करायला जमत नसेल तर तुम्ही या पितृपक्षात तरी ही संधी अजिबात चुकवू नका. बघा, आपल्या पितरांच्या म्हणजे अधिकारामध्ये बऱ्याच गोष्टी येत असतात. त्यामध्ये विवाह असेल, नोकरी असेल, कर्ज पाणी असेल, मुलं बाळं असतील, हे जे काही मेन मेन प्रॉब्लेम आहेत ते सगळे आपले पितरांच्यावरती अवलंबून असतात. आणि असे प्रॉब्लेम जर तुमच्या घरामध्ये घडत असतील, कुणाला मूलबाळ होत नसेल, कुणाचा विवाह होत नसेल, कुणा कर्ज पाणी डोक्यावर आले असेल, सतत आजारपण असेल, तर ही सगळी कारणं जी आहेत ते पितृदोषाची लक्षणं आहेत, लक्षात घ्या. म्हणजेच काय, तुमच्या घरामध्ये तुमच्या पितरांची सेवा होत नाही आणि तुमचे पितृ संतुष्ट नाही आहेत, त्याच्यामुळे हे सगळं तुमच्यासोबत घडतंय. पण रोज शक्य नाही तर येत्या 15 दिवसात तुम्ही ही सेवा अवश्य करा. अवश्य म्हणजे कराच, अगदी घरातील कोणीही केलं तरी चालेल, पण नक्की करा. असं काही नाही की बघा आपले पित्र हे आपल्या सगळ्यांचे असतात त्यामुळे यानेच सेवा केली पाहिजे त्यानेच केली पाहिजे असं काही नाही. कोणीही करा, पण सेवा अवश्य करा. आता सेवा बघा, नुसता सेवा करणं, अगदी तुम्ही साधी सोपी सेवा करायची आहे. 15 दिवस सलग तुम्ही सेवा करा. आता समजा तुम्ही ताई तुम्ही करताय, तुम्हाला कधी आधेमध्ये म्हणजे सेवा चालू असताना पिरियड वगैरे आला तर तुमचे मिस्टर देखील ही सेवा करू शकतात, असं काही नाही, मुलगा मुलगी कोणीही सेवा करू शकतं. तर आता सेवा काय करायची, फक्त एक तुम्हाला स्तोत्र वाचायचं आहे.
ते स्तोत्र जे आहे ते अतिशय प्रभावशाली स्तोत्र आहे. हे स्तोत्र, या स्तोत्राची सेवा गुरुमाऊलींनी नित्यसेवेमध्ये दिलेली आहे. नित्यसेवा म्हणजे रोज आपण स्वामींचे जसे 3 अध्याय वाचतो तशाचप्रमाणे तुम्हाला रोज नित्यसेवेतसुद्धा ही रोज तुमच्या घरात ही सेवा घडलीच पाहिजे. पण काय होतं ना की आपल्याकडून आपल्या कामाअभावी वेळावी सगळ्याच सेवा आपल्याकडून होत नसतात, पण या 15 दिवसात तुम्ही ही सेवा अवश्य करा. आता काय करायचं बघा, फक्त सेवा करायची, नुसतं स्तोत्र वाचायचं मग पितृ संतुष्ट होतील असं नाही. काही गोष्टी, काही सेवा योग्य पद्धतीने वाचल्या तरच त्याचे संपूर्ण लाभ आपल्याला मिळत असतात. तर आता काय करायचं, तुम्ही कोणीही सेवा करा 15 दिवस कोणीही करा, पण करत असताना काय करायचं बघा, तुम्हाला एक स्तोत्र आहे ते वाचायचं, ते कसं वाचायचं मी सगळं सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कारण उगाच वाचायचं म्हणून वाचायचं नाही, त्याचे फळ आपण वेळ घालवतोय, सेवा मनापासून करतोय, त्याचं पूर्ण फळसुद्धा आपल्याला मिळालं पाहिजे. त्याच्यामुळे करताना काही गोष्टी आपल्या लक्षात घेतल्या पाहिजेत. तर बघा, सगळ्यात पहिले ही सेवा करत असताना तुम्ही कधी करायचे, उगाच कधी उठलं आणि कधी वाचलं असं नाही चालत. याला काहीतरी वेळ आहे, काळ आहे किंवा काहीतरी नियम आहेत. आता नियम म्हणजे काय, असे मोठे मोठे नियम नाही आहेत, पण काही गोष्टी आहेत त्या पाळूनच ही पितरांची सेवा करावी लागते आणि त्याचं फळ आपल्याला तरच आणि तरच मिळत असतं. तर आता बघा, स्वामींची सेवा कसं आपण कधीही करतो, 12 ते 12:30 ही वेळ सोडून आपण दिवसभरामध्ये कधीही, सकाळ संध्याकाळ कधीही करतो, पण आपल्या पितरांची सेवा ही आपल्याला सकाळीच करायची असते. कधी करायची बघा, सकाळी छानपैकी ज्यावेळी आपण उठतो, आंघोळ करतो, आंघोळ केल्यानंतर तुम्ही घर स्वच्छ करायचं आहे. आता आपल्याला काय सवय झालेली असते, आंघोळ झाली की घर स्वच्छ करा, चहा करा, हे करा, ते करा, काही नाही. बघा, तुम्ही चहा घेऊ शकताय, पण आता म्हणजे जो तो काळ आहे ना त्या काळातच आपण सेवा करावी. उठलाय नाही तर 10 वाजता ही सेवा केली, 11 वाजता ही सेवा केली नाही. तर बघा, उठलाय, छानपैकी आंघोळ केली आहे, चहा घेऊ शकता. आता आपलं फिक्स काय असतं तर आवरलं आहे सगळं तर मग देवपूजा करूया, पण देवपूजेच्या आधी तुम्हाला ही सेवा करायची आहे. हा सगळ्यात मेन पॉईंट आहे, लक्षात घ्या. नाहीतर आपण बऱ्याच वेळा काय करतो, एक मोठी चूक करतो की देवपूजा झाल्यानंतर आपण आपल्या पितरांची सेवा करतो. हे पूर्णपणे चुकीचं आहे. मी मगाशी पण सांगितलं, देवा आपल्या आणि आपल्या देवांच्यामध्ये आपले पित्र असतात, म्हणून आधी पितरांची सेवा आणि मग देवाची सेवा. आणि असं ज्यावेळी तुम्ही कराल तरच तुम्ही देवाची जी सेवा करताय ती देवापर्यंत तुमचे पितृ पोहोचू देतील आणि तुमचे सगळ्या संकटातून तुम्हाला मुक्त करतील. म्हणून सकाळी उठायचं, लवकर स्नान वगैरे करायचं, चहा घ्या आणि सगळ्यात पहिले घर वगैरे स्वच्छ करायचं. आता ही सेवा करत असताना तुम्ही दक्षिण दिशेला तोंड करायचं आहे. तुमच्या घराची जी दक्षिण दिशा आहे तर तुमची जी असेल ते तशी तिकडे तोंड करून तुम्हाला बसायचं आहे. बसताना लक्षात घ्या, कधीही जमिनीवर बसायचं नाही. एक सतरंजी टाकूनच तुम्हाला सेवा करताना बसायचं आहे. आणि लक्षात घ्या, 15 दिवस जर तुम्ही सेवा करताय तर सलग 15 दिवस तुम्हाला तीच सतरंजी वापरायची आहे, तीच सतरंजी वापरायची आहे, लक्षात घ्या. आता पितरांच्या सेवेसाठी काही नियम आहेत, अगदी 2-3 नियम आहेत, पण ते नियम पाळून जर तुम्ही सेवा कराल, हे स्तोत्र वाचाल तर खरंच सांगते प्रखर पितृदोष तुमचा निघून जाईल. तुमच्या आयुष्यामध्ये पितरांचे जे काही दोष लागलेले आहेत, मग विवाहामध्ये दोष असतील, संतांमध्ये दोष असतील किंवा काही पण तुमच्या आयुष्यातली अडचण असेल, ते पित्र तुमचे घालवतील, तुमच्यावरती संतुष्ट होतील. आणि पितरांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असणं खूप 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 महत्त्वाचा आहे. म्हणून तर गुरुमाऊलीने आपल्याला ही सेवा नित्यसेवेमध्ये दिलेली आहे, रोज केलीच पाहिजे. तर काय करायचं, आता मी सांगितलं चहा घ्या आणि त्याच्यानंतर दक्षिण दिशेला तोंड करून बसायचं आणि दिवा समोर लावायचा. आणि हे कधी करायचं, देवपूजेच्या आधी. देवपूजेच्या आधी दक्षिण दिशेला तोंड करून बसायचं. त्याच्यानंतर सतरंजी घ्यायची. दक्षिणेला तुम्ही एक दिवा लावू शकता. तुमच्याकडे आपल्याकडे बघा मातीची पंती वगैरे असते ना, ती पंती घेऊन 15 दिवस तीच पंती वापरायची, तोच दिवा वापरायचा, दिवा बदलायचा नाही. आता एक सगळ्यात महत्त्वाचा नियम मी शेवटी सांगणार आहे, तो सुद्धा तुम्ही ऐका. आता हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला पितरांचं स्मरण करायचं आहे. पितरांना प्रार्थना करायची की हे पितृदेवा, हे पितरांनो, किंवा तुम्ही तुमच्या पितरांची नावंसुद्धा घेऊ शकता किंवा हे पितरांनो म्हटलं तरी चालेल. ही जी काही मी सेवा करते ती सेवा मनापासून करते आणि माझ्या आयुष्यामध्ये जे काही दोष लागलेले आहेत, आमच्याकडून काही नकळत चुका झाल्या असतील तुम्ही हयात असताना किंवा कधीही काही चुकलं असेल तर माफ करा. तुमचे जे काही दोष आहेत ते मागे घ्या. आमच्या आयुष्यातील जे काही संकट आलेलं आहे ते संकटातून आम्हाला मुक्त करा आणि तुमचे आशीर्वाद कायम आमच्या पाठीशी असू देत. आपलं जे काही हे घर आहे, कुटुंब आहे, ते नेहमी त्या ह्या घरावर, कुटुंबावर तुमचा आशीर्वादच असू दे. तुमचे दोष या आपल्या घरावर लागू देऊ नका आणि तुमची सेवा माझ्याकडून करून घ्या आणि हाच माझा तुम्हाला नमस्कार आहे, असं आपण प्रार्थना करायची. जी तुमच्या मनात येईल ते तुम्ही बोलू शकता, मनापासून तुम्ही बोलू शकता. असं पितरांना आपल्या पहिल्यांदा प्रार्थना करायची. दिवा लावलेला असतोच, दक्षिण दिशेला दिवा लावायचा आणि त्याच्यानंतर सतरंजी टाकून तुम्हाला पितृस्तुती स्तोत्र. आता पितृस्तुती स्तोत्र म्हणजे काय, तर यामध्ये पितरांची स्तुती केलेलं हे स्तोत्र आहे आणि हे तुम्ही हवनयुक्तसुद्धा करू शकता. आता हे नित्यसेवेचं पुस्तक आहे. तुम्हाला मी मागे पण म्हणलेलं की नित्यसेवेचं पुस्तक तुम्ही अवश्य घ्या, कारण सगळ्या सेवा यामध्ये आहेत. आपल्याला ज्या ज्या लागतात ना त्या सगळ्या सेवा यामध्ये आहेत. एक मिनिट.
हे नित्यसेवेचं पुस्तक आहे आणि तुमच्याकडे असेल नसेल आणि जरी नसेल तरी तुम्ही घ्या, जवळच्या दिंडोरी प्रणित केंद्रामधून घ्या. तर हे नित्यसेवेचं पुस्तक आहे आणि बघा इथे आहे ना सेवा पित्रांची, तुम्हाला तर हे उलटं दिसत असेल, सेवा पित्रांची इथं दिलेलं आहे. आणि पितृस्तुक्त बाह्यशांती म्हणजेच पितृस्तुती स्तोत्र आणि पितृतुष्टीकारक पितृस्तोत्र हे दोन स्तोत्र जे आहेत 170 आणि 172 पानावरती पेजवरती आहेत. तर हे दोन्ही स्तोत्र तुम्हाला वाचायचे आहेत. खरंच सांगते, खूप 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 चमत्कारक बदल या 15 दिवसात तुमच्या आयुष्यात घडतील. आणि मेन म्हणजे काही बदल घडण्यापेक्षा, काही चमत्कारक म्हणजे चमत्कार होण्यापेक्षा ना आपल्या पित्रांचा आपल्यावरती आशीर्वाद असणं खूप महत्त्वाचं असतं. त्याच्यामुळे रोज तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही या 15 दिवसात पितृपक्षात ही सेवा तरी अवश्य करा. भले तुम्हाला हवनयुक्त सेवा करायला जमत नाही किंवा इतर कोणतीच सेवा करायला पित्रांच्यासाठी जमत नाही, कोणतं दानधर्म करायला जमत नाही, कुठलीच गोष्ट जमत नाही तुम्हाला, आता हे तरी जमू शकतं ना, हे विना खर्चिक आहे. आणि मेन म्हणजे आपल्या घरात आपण आपल्यासाठी ही सेवा करतोय, विना खर्चिक ही सेवा आहे आणि सगळ्यात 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 प्रभावी सेवा आहे. फक्त 10 मिनटं लागतात, 10 मिनटं पण नाही, 5 मिनटंच लागतील, जास्त वेळ लागत नाही. तर ही सेवा तुम्हाला करायची आहे. पहिल्यांदा उठायचं, स्नान वगैरे करायचं, चहा घ्या, नाही घेतला तरी चालेल, पण देवपूजेच्या आधी तुम्हाला तुमच्या पितरांची सेवा करायची आहे. आणि दक्षिण दिशेला बसून एक दिवा लावायचा. 15 दिवस तुम्ही तोच दिवा लावायचा आहे. 15 दिवस तीच सतरंजी घ्यायची आहे. आता सगळी सेवा वगैरे करून झाल्यानंतर काय करायचं बघा, प्रत्येकाचं असं असतं की आता ताई म्हणजे म्हणजे काही कमेंट्स येतील की ताई काही न खाता पिता केलं. हो, न खाता पिताच ही सेवा म्हणजे करावी, पण काहींना गोळ्या असतात वगैरे, काहीतरी प्रॉब्लेम असतो, पण म्हणून तुम्ही चहा वगैरे घ्या, पाणी घ्या आणि मग सेवा करायला चालू करा. आणि फक्त 10 मिनिटाची असते, जास्त काही वेळ लागत नाही. त्याच्यानंतर आता सेवा पूर्ण झाली तुमची, त्याच्यानंतर काय करायचं बघा. आता कुठे बसायचं, कुठेही तुम्ही बसू शकता, हॉलमध्ये, किचनमध्ये, जिथे दक्षिण दिशेला बसण्यासाठी तुम्हाला जागा आहे तिथे तुम्ही दक्षिण दिशेकडे तोंड करून बसायचं आहे. समोर दिवा लावायचं, बसण्यासाठी सतरंजी घ्यायची. आता सेवा झाल्यानंतर काय करायचं, तो दिवा जो आहे तो आहे असा, जिथे कुणाची नजर पडणार नाही, जिथे कुणाचा हात लागणार नाही अशा ठिकाणी ठेवायचा. दुसऱ्या दिवशी सेवा करताना परत तो घ्यायचा, तेल टाकायचं, लावायचं आणि सेवा करायची. सतरंजीसुद्धा, सतरंजी ज्यावेळी आपण घडी करतो, घडी करण्याआधी ती सतरंजी आहे ती झटकायची, जोरात 3 वेळा झटकायची. म्हणजे आता झटकायची म्हणजे तुम्हाला कळालं असेल, ज्या आपण काय करतो एक एक वेळा अशीच घडी करून ठेवतो, पण नाही, पण आपण केलेली सेवा त्याच वेळी आपल्याला फळ मिळतं ज्यावेळी तुम्ही ती सतरंजी आपण त्या सतरंजीवर बसून सेवा केलेली असते आणि ज्यावेळी ती सतरंजी आपण झटकतो त्यावेळी आपल्यावरील पितृदोष देखील झटकला जातो. म्हणून आठवणीत ठेवून सेवा केल्यानंतर 3 वेळा ती सतरंजी झटकायची जोरात आणि मग घडी करून जिथे कुणाची नजर पडणार नाही, जिथे कुणाचा हात लागणार नाही तिथे ती ठेवून द्यायची. 15 दिवस तीच सतरंजी वापरायची. कळलं? आता ही गोष्ट खूप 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 महत्त्वाची आहे. चुकूनही तुम्हाला ती सतरंजी तशीच घडी करून ठेवायची नाही, आधी झटकायची. का तर ती झटकल्यामुळे आपले दोषसुद्धा झटकले जातात आणि त्याचं सेवेचं फळसुद्धा आपल्याला पूर्ण मिळतं आणि पितरांचे सुद्धा आशीर्वाद मिळतात. त्यामुळे सेवा केल्यानंतर दिव्यात जर तेल वगैरे असेल तर दिवा तसाच तेवू द्यायचा. दिवा संपल्यानंतर तुम्ही वरती ठेवू शकता, नाहीतर विझवायचा नाही मनाने दिवा. आणि त्याच्यानंतर बघा, आता जी आपण दिवा वापरला आहे, जी सतरंजी वापरली आहे, ते जे आहे ते दोन्ही वस्तू आपल्या देवपूजेसाठी अजिबात घ्यायच्या नाहीत. लक्षात आलं? चुकूनही तुम्हाला त्या वस्तू आपल्या देवपूजेसाठी घ्यायच्या नाहीत. म्हणजे देवपूजा करताना ती सतरंजी अजिबात वापरायची नाही किंवा तो दिवा वापरायचा नाही. फक्त पितरांची सेवा करताना ती सतरंजी आणि तो दिवा तुम्हाला वापरायचा आहे. आता सेवा झाल्यानंतर डायरेक्ट किचनमध्ये जायचं, कामाला लागायचं अजिबात नाही किंवा डायरेक्ट देवपूजा करायची नाही. पहिल्यांदा सेवा झाल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवायचे. जरी तुम्ही आंघोळ केली असली तरी पितरांची सेवा झाल्यानंतर आंघोळ करायची, आंघोळ नाही, हातपाय धुवायचे आणि मग तुम्ही तुमची बाकीची कामं करू शकता. मग देवपूजा असेल किंवा स्वयंपाक असेल, नाश्ता काहीही असेल ते तुम्ही करू शकता. ठीक आहे. आणि अशा प्रकारे कराल तरच तुम्हाला सेवेचं संपूर्ण फळ मिळेल, लक्षात घ्या. नाहीतर उठलाय कधीही पितरांची सेवा केले काही तुम्हाला एवढं मात्र काडी मात्र त्याचं फळ मिळणार नाही. तुम्ही हवनयुक्तसुद्धा ही सेवा करू शकता, पण शक्यतो अशीच जर केली तरीही चालते. काही आपण आपल्या मनातला भक्तिभाव महत्त्वाचा असतो, तर त्याच्यामुळे ही सेवा तुम्ही ह्या 15 दिवसात अवश्य करा. 5 मिनिटाची सेवा आहे, पण अतिपुण्य आणि भरपूर लाभ देणारी ही सेवा आहे आणि या काळात ही सेवा आपल्या हातून घडलीच पाहिजे आपल्या पितरांसाठी. तर चला, अजूनही काही तुमच्या कमेंट्स असतील तर नक्की विचारा. आणि हो, तुम्हाला एक सांगायचं होतं की बऱ्याच वेळेला खूप कमेंट्स येतात की ताई आम्हाला काही, म्हणजे माझं कसं होतं ना की तुमचे प्रश्न येतात काही ना काही कुठल्या तरी प्रश्नांवरती, म्हणजे तुमचं काहीतरी विचारलेलं असतं तुम्ही, ताई हे केलं तर आधी असं चालतं का, ते केलं तर चालतं का, मग 108 पारायण केलेत मग उद्या पण कधी करावं, हे सगळे म्हणजे काही पण तुमचे प्रश्न असतील तर प्रत्येक वेळी मी कमेंट नक्की करत असते. ज्यावेळी वेळ मिळेल, 4 दिवसांनी 2 दिवसांनी करेन, पण मी नक्की कमेंट करत असते. तर पण कधी कधी मला जमत नाही. तर उद्या आहे रविवार आणि उद्या दुपारी आपण लाईव्ह घेऊ. खरं तर पहिल्यांदाच मी लाईव्ह घेणार आहे. आणि तुमचे जे काही प्रश्न असतील ते तुम्ही नक्की विचारा, मी नक्की तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करेन. तुमचे सेवांसंदर्भात काही प्रश्न असतील किंवा कुठलाही देवाबद्दलचा काही तुमचा प्रश्न असेल किंवा काही गोष्टी, बघा मी सेवा देऊ शकत नाही, तो अधिकार मला नाही, तो केंद्रातल्या ताईदादांचा, सेवेकरी ताईदादांचाच आहे. पण सेवेबद्दल मार्गदर्शन मी नक्कीच करेन. तुम्हाला जो काही प्रश्न पडला आहे एखाद्या सेवे, त्याबद्दल मी 100% नव्हे 1001% तुम्हाला मार्गदर्शन करेन. आणि हो, आपण छानपैकी गप्पा देखील मारू. तुम्ही कोणत्या ठिकाणाहून माझे व्हिडिओ बघता, खरं तर एक छान बॉन्डिंग झालं आहे आपलं आणि खूप त्यांच्या छान छान कमेंट्स येतात, खूप भारी वाटतं. त्यामुळे उद्या आहे रविवार आणि सगळ्यांना सुट्टी पण असते, तर चला उद्या छानपैकी दुपारी, टायमिंग फिक्स नाही आहे पण उद्या दुपारी 1 ते 4 या टायमिंगमध्ये आपण नक्की लाईव्ह भेटू. तुमचे जे काही प्रश्न असतील ते विचारा. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.